नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका मुख्य कायदा सल्लागार बेभरोसे. केसरभवन विश्रामबाग येथील अपार्टमेंटमध्ये दी फेडरल बँक व इतर तीन लोकांनी बेकायदेशीर कॉमन पॅसेजमध्ये भिंती बांधून शहर वसवले आहे. फेडरल बँकेचे कॉमन पॅसेजमध्ये ए टी एम मशीन बसवले आहे. तसेच पायऱ्यांचे बांधकाम केलेले आहे. त्यामुळे महापालिकेची परवानगी नसलेल्या बाबींचे बांधकाम झालेले आहे. सदर बांधकामाबाबत तक्रारीचे निरसन करणे कामी महापालिकेने चौदा तीन दोन हजार तेरा रोजी बावन्न त्रेपन्नचे नोटीस दिली होती. पण सदर कारवाई विरुद्ध फेडरल बँक व इतर तीन जणांनी महापालिका विरुद्ध वकील हजर नसल्याने स्थगिती आदेश पारित केले. या प्रकरणात महापालिकेचे मुख्य कायदा सल्लागार ॲडव्होकेट सुशील एस मेहता यांनी वकीलपत्र दाखवलेले, पण सलग पाच वर्ष एकाही तारखेला हजर झालेले नाही. त्यामुळे महापालिकेचे विरुद्ध एकतर्फी कोर्टाने स्थगिती दिली. अशा अकार्यक्षम महापालिकेचे मुख्य कायदा सल्लागार असतील तर महापालिकेतील अवैध बांधकामाचे सुळसुळाट होणारच. अशांना ज्या त्यावेळी पायबंद घालणे आयुक्तांची जबाबदारी.